नमस्कार, मी Atul Mahajan. आम्ही फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं एक नाटक घेऊन येतो आहे तुमच्यासमोर. त्याचा शुभारंभाचा पुण्यातला प्रयोग 25 तारीख आणि 26 तारीख असा आहे आणि मुंबईतला प्रयोग 1 फेब्रुवारीला आहे. फ्रेंड रिक्वेस्ट हे नवीन पिढीचं नवीन नाटक आम्ही सादर करतो आहे, म्हणजे ज्यात नवीन पिढीला आवडतील असे विषय, असा हा विषय आहे आणि जुन्या पिढीला पण साथ घालेल, भावनिक साथ देईल असं एक एकंदरीत नाटक आहे. आणि त्याच्यात म्हणजे तुम्ही म्हणाल तसं इमोशन्स, नंतर तर सस्पेन्स, असा सगळा सगळा एक एंटरटेनमेंटचं पॅकेज घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतो आहे. अजय पुरकर असा आणि त्याच्याबरोबर आणखी एक चार निर्माते म्हणजे देशपांडे, गायकवाड, भडसावळे असे चार निर्माते आहेत आणि एक उत्तम प्रोडक्शन आम्ही तुमच्यासाठी आणतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नाटकाचे दिग्दर्शक आपले कुमार सोहनी, ज्यांनी नाटकं आपल्या मराठी रंगभूमीला माइलस्टोन नाटकं दिलेली आहेत, असे दिग्दर्शक आहेत. तर एकंदरीत आम्ही एक खूप छान पॅकेज तुमच्यासाठी आणतो आहे आणि ही तुम्हाला आम्ही पाठवलेली एक प्रेमाची फ्रेंड रिक्वेस्ट आहे असं समजा, ते ॲक्सेप्ट करा आणि त्याला भरभरून साथ द्या.